आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या खरीप भाताची काय काळजी घ्यावी याबद्दलचा सल्ला दिलाय दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या ग्रामीण कृषी मोसम सेवा योजना आणि कृषी विद्या विभागाने. तर समजून घेऊया खरीप भात पिकाची काय काळजी घ्यावी. kharip bhaat punarlaagvad रोपावस्था. भात पिकास चिखलणीच्या वेळी हेक्टरी चाळीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश द्यावं. हेक्टरी पाच टन गिरीपुष्पाचा पाला चिखलणीच्या वेळेस दिल्यास पन्नास टक्के नत्र खताची मात्रा कमी करून द्यावी. काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, त्यामुळे पावसाची तीव्रता कमी असताना भाताच्या पुनर्लागवडीची कामं पूर्ण करून घ्यावीत. बारा ते पंधरा सेंटीमीटर उंचीची आणि पाच ते सहा पाने फुटलेली जातीची पक्वता कालावधीनुसार एकवीस ते सत्तावीस दिवसांची रोपे लागवडीसाठी वापरावीत. जमिनीच्या मगदुराप्रमाणे लावणी पंधरा बाय पंधरा किंवा वीस बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावर करावी. लागवड सरळ आणि उथळ दोन पूर्णांक पाच ते तीन पूर्णांक पाच सेंटीमीटर खोल करावी. उथळ लागवड केल्याने फुटवे चांगले येतात. एका चुडामध्ये दोन ते तीन रोपे लावावीत आणि संकरित भातासाठी एका ठिकाणी एकच रोप लावावं. भात पुनर्लागवडीनंतर पहिल्या तीस दिवसापर्यंत शेतात पाण्याची पातळी दोन पूर्णांक पाच ते पाच सेंटीमीटर ठेवावी. अतिरिक्त पाण्याचा निचरा करावा. डोंगर उताराजवळ नुकतीच पुनर्लागवड केलेली भात रोपे जोरदार पावसामुळे वाहून जाण्याची शक्यता असते. अशा शेत किंवा खाचरामध्ये तीव्र वेगाने येणारं पाणी इतरत्र किंवा बाजूने वळवण्याची व्यवस्था करावी. सध्या हवामान सुरळीतील अळी या किडीच्या वाढीस पोषक असून भात रोपांवर या किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. या किडीची अळी कोवळी पाने कापून त्यांचे लहान तुकडे करते, त्याची सुरळी करून त्यात राहते. रात्रीच्या वेळी अळी पानातील हरितद्रव्य खरवडून खाते, त्यामुळे पानावर पांढरे पट्टे दिसून येतात. शेत निस्तेज दिसतं. सुरळीतील अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास किडीच्या नियंत्रणासाठी भात खाचरात असलेलं पाणी बांधून ठेवावं. नंतर कीडग्रस्त पिकावरून एक जाड दोर आडवा धरून ओढत न्यावा, त्यामुळे सुरळ्या पाण्यात पडतील. नंतर शेतातील पाणी एका बाजूने बाहेर काढावं, त्यामुळे सर्व सुरळ्या एका ठिकाणी जमा होतील. या जमा झालेल्या सुरळ्या नष्ट कराव्यात. त्यानंतर शेतात नवीन पाण्याची साठवण करण्याची व्यवस्था करावी. सध्याचं हवामान भात पिकावरील निळे भुंगुरे या किडीच्या वाढीस पोषक आहे. काही ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. भुंगुरे गर्द निळ्या रंगाचे असून अळी भुरकट पांढऱ्या रंगाची असते. या किडीच्या अळी व प्रौढ या दोन्ही अवस्था या दोन्ही हानिकारक आहेत. ही कीड पानाचा हिरवा भाग खरवडून खाते, परिणामी पानांवर पांढरे डाग दिसून येतात. या किडीचा प्रादुर्भाव पाणथळ जमीन आणि नत्र खताच्या असंतुलित व अधिक वापराने होऊ शकतो. त्यासाठी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी पावसाची उघडीप पाहून किंवा तीव्रता कमी असताना करावी. बांधावरील खेकड्यांच्या नियंत्रणासाठी पावसाच्या सुरुवातीला सलग दोन ते तीन रात्री बांधावरील खेकडे बत्तीच्या उजेडात पकडून त्यांची संख्या कमी करावी. त्यानंतर विषारी आमिषाचा वापर करून खेकड्यांचं नियंत्रण करण्यासाठी एक किलो शिजलेल्या भातामध्ये पन्नास ग्रॅम गूळ आसिफेट पंच्याहत्तर टक्के पाण्यात विरघळणारी भुकटी पंच्याहत्तर ग्रॅम टाकून विषारी आमिष तयार करावं. या मिश्रणाच्या साधारणतः शंभर गोळ्या तयार कराव्यात. उकरलेल्या प्रत्येक छिद्राच्या तोंडाशी एक गोळी ठेवून ते बुजवून घ्यावं. दुसऱ्या दिवशी जी छिद्रे उकरली जातील तिथे परत आमिष ठेवावं. विषारी आमिषाचा वापर शेतकऱ्यांनी सांघिकरित्या व एकाच वेळी केल्यास खेकड्यावर प्रभावी नियंत्रण मिळवता येतं. किंवा दहा तास भिजलेले चिंचोके बिळामध्ये ठेवून छिद्र बुजवावं. पावसाच्या अतिरिक्त साचलेल्या पाण्याने भात रोपवाटिकेचं नुकसान होऊ शकतं. ते टाळण्यासाठी रोपवाटिकेच्या चारही बाजूने चर खोदून अतिरिक्त पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.